इनामधामणीत आप्पाज ग्रुपचा आदर्श उपक्रम, गणेशोत्सवात 1000 फुलझाडांचे वाटप. केवळ मनोरंजनाचा नाही, तर सामाजिक जाणीवेचा आणि पर्यावरण रक्षणाचा उत्सव आहे, हे इनामधामणी येथील आप्पाज ग्रुप गणेशोत्सव मंडळाने पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवले आहे. यंदाच्या गणेशोत्सवाच्या निमित्ताने मंडळाने गावात तब्बल 1000 फुलझाडांचे वाटप करून पर्यावरण संरक्षणाचा एक अनोखा संदेश दिला. युवा नेते सुहास आप्पा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या 15 वर्षांपासून आप्पाज ग्रुप विविध सामाजिक उपक्रम राबवत आहे. याआधी गरीब विद्यार्थ्यांना सायकल वाटप करणे आणि अनेक मुलांच्या शिक्षणाचा खर्च उचलून त्यांना दत्तक घेणे असे उपक्रम राबवून मंडळाने समाजासाठी आदर्श निर्माण केला आहे. यंदा त्यांनी पर्यावरणाची हिरवी क्रांती घडवण्याचा संकल्प केला. या उपक्रमांतर्गत मंडळाच्या कार्यकर्त्यांनी प्रत्येक घराघरात जाऊन फुलझाडांचे वाटप केले. गावात फुलझाडे वाढावीत, हिरवळ निर्माण व्हावी आणि पुढील पिढ्यांना स्वच्छ व निरोगी वातावरण मिळावे या उदात्त हेतूने हा उपक्रम राबवण्यात आला. आजकाल अनेक ठिकाणी गणेशोत्सव केवळ दिखाव्यासाठी साजरा केला जातो. अशावेळी इनामधामणी गावाने उत्सवातून समाजहिताचे काम करून एक नवा आदर्श घालून दिला आहे. आप्पाज ग्रुपचे हे कार्य केवळ झाडे लावणे नाही, तर आशा, सामाजिक जबाबदारी आणि उज्ज्वल भविष्याची पेरणी आहे. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी आप्पाज ग्रुपचे प्रशांत शेडबाळे, संयम पाटील, केतन पाटील, सूरज चौगुले, प्रमोद कोरे, उत्कर्ष माळी, शुभम पाटील, तेजस पाटील, सुयश शेडबाळे, विराज माळी या कार्यकर्त्यांनी सक्रिय सहभाग घेतला.
आप्पाज ग्रुप इनामधामणी, तालुका मिरज, जिल्हा सांगली. 2025 गणेश चतुर्थीनिमित्त सुहास पाटील आप्पा यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही गेले 15 वर्ष झालं सामाजिक कार्यक्रम राबवत आहोत. काही वेळेला आम्ही सायकलींचं वाटप केलेलं आहे, काही वर्षी आम्ही गणवेश वाटप केलेलं आहे, काही वर्षी आम्ही काही मुलांना दत्तक घेऊन, गोरगरीब मुलांना दत्तक घेऊन त्यांचे खर्च उचललेले आहेत, शैक्षणिक खर्च उचललेले आहेत. आणि यावर्षी आम्ही नवीन उपक्रम म्हणून 1000 रोप वाटप केलेलं आहे पूर्ण धामणी गावामध्ये जाऊन, घरोघरी जाऊन. आणि हेच 1000 रोप जे आता आम्ही ह्या वर्षी वाटप केलेले आहेत, असं प्रत्येक वर्षी आम्ही करणार आहोत. यामध्ये यावर्षी प्रत्येक घरोघरी एक एक वाटप केलेलं आहे. त्याच्यामध्ये अजून वाढवत जाऊन आम्ही त्याच्या म्हणजे प्रयत्न करू. जेवढं आमची धामणी चांगली धामणी, हिरवी धामणी व्हावी अशी आमची इच्छा आहे. याच्यामध्ये आम्ही प्रयत्न करू.
स्वच्छ धामणी, सुंदर धामणी. एक मिनिट, एक मिनिट.
स्वच्छ धामणी, हिरवी धामणी, चांगली धामणी. स्वच्छ धामणी, सुंदर धामणी, हिरवी धामणी.